ॐ तत्पुरुषाय महे
नमस्कार मित्रांनो, मी चाणक्य पाटील Bhramanti च्या 6व्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावण हा महिना व्रतवैकल्यांसाठी आणि सणांसाठी अतिशय पवित्र समजला जातो. ह्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त महादेवाची पूजा केली जाते आणि त्यानिमित्तानेच आज आपण जाणार आहोत Baglan प्रांतातील सटाणा तालुक्यातील DODHESHWAR येथे.
महादेव.
जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार, ज्याची शिवाशिव छंद निरंतर त्याही जिंकले कळी काळा, या वाक्याने दोधेश्वरच्या प्रवासाची सुरुवात होते.
ॐ शांती ॐ शांती ॐ शांती ॐ शांती
आणि हा प्रवास सटाणा शहरातल्या भाक्षी रोडने सुरू होतो.
ॐ शांती ॐ शांती
रस्त्याने लागणारा भाक्षीचा डोंगर आणि ह्या डोंगरावर असणारं खंडेरायाचं छोटंसं मंदिर. या छोट्या डोंगरावर असणारं मंदिर हे अतिशय सुंदर असं दिसतं आणि पौष पौर्णिमेला येथे खंडेरायाची जत्रा सुद्धा भरते.
धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शांती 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 ॐ शांती
आणि ह्या टेकडीवरून दिसणारा दोधेश्वरचा डोंगर.
ॐ शांती।
रस्त्याने आपल्याला भाक्षी गाव लागते. आजूबाजूला शेती आणि हिरवागार निसर्ग आपल्या मनाला अगदी प्रसन्न करतो.
त्यानंतर DODHESHWAR डोंगराच्या पायथ्याशी असणारं मुळाणे हे गाव, हे सुद्धा आपल्याला ह्याच रस्त्याने लागते. डोंगराच्या सुरुवातीस एक छोटासा घाट लागतो. घाटाच्या रस्त्याचं काम हे अतिशय चांगलं आहे, त्यामुळे येथे येण्याचा मार्ग हा अतिशय सोपा होतो.
ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो
मित्रांनो, आपण मंदिराच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मंदिर अतिशय सुंदर दिसतंय आणि मंदिराच्या आजूबाजूचे जे वातावरण आहे तेही अतिशय निसर्गरम्य आहे आणि मंदिरापर्यंत येण्याची जी वाट आहे ती अतिशय सोप्या पद्धतीची आहे. इथे मंदिरापर्यंत येण्याचा रस्ता पक्का रस्ता आहे, त्यामुळे अगदी सहजगत्या कोणीही येऊ शकतं.
ॐ शांती
गर्द अशा वनराईत बसलेलं हे मंदिर. श्रावणात चंद्र हा पौर्णिमेला श्रवण नक्षत्रात जातो, म्हणून त्याला श्रावण मास असं म्हटलं जातं. आणि ह्या श्रावणात मंदिरात भाविकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते.
ॐ शांती ॐ शांती ॐ। ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शांती ॐ। ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ शांती ॐ शांती ॐ शांती ॐ।
मंदिर हे अतिशय सुंदर असून आपल्याला मंदिराला सुरुवातीसच नंदी मंडपात नंदी भेटतो.
ॐ शांती
मंदिराच्या डाव्या बाजूस गणपती आणि उजव्या बाजूस श्रीकृष्ण बघायला मिळतो.
ॐ शांती ॐ।
मंदिर खरं तर खूप प्राचीन आहे, परंतु होणाऱ्या बदलाने किंवा मंदिरातल्या सुधारणेमुळे आणि रंगकामामुळे आपल्याला ते नव्या पद्धतीचं आहे असं वाटतं. मंदिराचा सभामंडप हा अतिशय मोकळा असा आहे. मंदिराला वर गोल घुमट सुद्धा आहे आणि मंदिरातले नक्षीकाम अतिशय जुने आणि सुंदर असे आहे.
ॐ तत्पुरुषाय महे।
गर्भगृहात जाताना आपल्याला छोटासा असा दरवाजा लागतो आणि गर्भगृह हे जमिनीच्या उंचीपासून थोडं खाली आहे.
ॐ तत्पुरुषाय महे।
मंदिरात पूजाविधीसाठी येणारे भक्तगण सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात बघायला मिळतात. मंदिरात पूजा ही भाविकांकडून नित्यनियमाने होत असताना आपल्याला दिसते.
ॐ तत्पुरुषाय महे। महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ।
मूळ शिवलिंगाच्या बाजूस आपल्याला धातूचं शिवलिंग बघायला मिळतं. त्यावर महादेवाचा चेहरा आणि शेषनागही आपल्याला बघायला मिळतो. आणि ही तेजस्वी प्रतिकृती बघताना तुम्हाला अगदी प्रसन्न असं वाटेल.
पुरुषाय महे। महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ ॐ शान्ति ॐ।
यक्ष्माणाय नमः. लक्ष्मणाय नमः. अम्मा नमस्ते रुद्रमन्यवपुत्रोदैकवे नमः. ओम रुद्राय नमः. ओम रुद्राय.
मंदिराच्या बाजूला आपल्याला धर्मशाळा आणि अतिथीगृह आणि त्याचबरोबर स्वयंपाकगृह सुद्धा बघायला मिळतं.
मित्रांनो, आपल्याला मंदिरामध्ये राज चैतन्य महाराजजी भेटलेले आहेत आणि ते आपल्याला ह्या मंदिराविषयी सांगणार आहेत. तर आपण ह्या मंदिराविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार महाराज.
हरिओम.
महाराज, ह्या मंदिराला इथले स्थानिक लोक DODHESHWAR असं म्हणतात. नाव इथे पाटी जी आहे ती पण DODHESHWAR या नावानेच आहे. पण मंदिराचा जो एंट्रन्स आहे, मंदिराचा जो प्रवेश होता तिथे आम्ही दुग्धेश्वर असं ऐकलं. तर यामागची कहाणी काय ती जरा आम्हाला सांगा.
दुग्धेश्वर नाम तो बरोबर आहे, दुग्धेश्वर तो इथे पांडवांनी वास्तव्य केलेला होतो. या हां, पांडवांना ज्या टाईममध्ये इथे लाक्षागृह होतो तो त्या टाईममध्ये पांडव इथे वास्तव्यात आले होते.
पांडवांनी वास्तव्य केलं.
तर पांडवांचं जीवनामधलं पहिली जीवनशैली अशी राहायची की पांडव बिना महादेवांची पूजा केल्याशिवाय पाणी ग्रहणसुद्धा करत नव्हते.
अच्छा,
तर नंतर पांडव इथून त्यांचा लाक्षागृह संपल्यानंतर इथून निघून गेल्यानंतर हा इथेच होतो.
पांडवांचं वास्तव्य होतं इथे
नंतर पांडव इथून निघून गेल्यानंतर हे जो पिंड होती, हे पिंड पूर्ण वारुणी ढाकून गेली होती. हे ढाकून गेल्यानंतर इथे धीमे काही टाईमानंतर एक भर दोपरी एक गाय यायची कामधेनू. ते गाय या पिंडावर उभी राहायची आणि पिंडावर उभे राहून त्या गायच्या स्तनावरून ॲटोमॅटिक दुधाची धार लागायची. तर धीमे धीमे या परिसरामध्ये वीरगाव आहे, वीरगावमध्ये त्या टाईममध्ये वीरसेन नामांचा राजा होते वीरगावमध्ये.
वीरगावमध्ये.
तर त्या राजाला जेव्हा ही गोष्टी माहिती पडली तर मग राजाला समजलं की हे कुठलं तरी दैविक चमत्कार आहे, म्हणून राजाने इथे प्रत्यक्षात येऊन या गोष्टीचं निरीक्षण केलं आणि पाहिलं तर राजासमोर बी एक गोष्टी घडली. मग राजाने ब्राह्मण बोलवले, नंतर इथलं पूजा अभिषेक करून तर तिथून खाली भगवान शंकरांची पिंड त्यांना आढळली. मग त्याच्यानंतर राजांनीच हा मंदिराला जो हे आजूबाजूला तुम्हाला दिवार दिसते याची 4-6 फुटाची, हे राजांनी जी दिवार बांधलेली आहे हे त्यांनीच आखून दिलेलं आहे. मग इथून पांडव बी निघून गेलेले आहे, तर राजांनी एवढं करून हे DODHESHWAR नामानेच ओळखलं जातं.
अच्छा. आणि मंदिराचा जेव्हा प्रवेशद्वार होता त्याच्या बाजूला एक बाबांची आम्हाला समाधी बघायला मिळाली, त्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
ये बाबाजी है रामपुरीजी महाराज.
रामपूरजी महाराज.
हां, ये काशीमध्ये थानापती होते, पण भगवान शंकरांनी त्यांना काशीमध्ये जागृत करून त्या ठिकाणातून या ठिकाणी आणलं आणि इथे आल्यानंतर त्यांनी धीमे धीमे इथे वास्तव्य करून हा भयान अरण्य होतो त्या टाईममध्ये, इथे बागांचंच रान होतं, याचं म्हणूनच याचं नाम BAGLAN आहे.
अच्छा.
तर त्यांनी यांनी धीमे धीमे याला स्थानाला हे करून मग याची स्वच्छता हे करून लोकांमध्ये धीमे धीमे प्रसार प्रसार करून मग हे DODHESHWAR नामाने जे प्रसिद्धी आज भगवंताची आहे, म्हणून DODHESHWAR नामाने जे ओळखला जाता आणि DODHESHWAR नामाने जे महिमा चालू आहे.
आणि बाबा, इकडे शंकराची पिंड आहे, पण इथे छोटीशी टेकडी आहे, तिथे सुद्धा आपल्याला महादेवाची पिंड बघायला मिळते.
हां,
आणि इथे बाजूला एक तलाव आहे, तिथे सुद्धा आपल्याला पिंड बघायला मिळते. म्हणजे असे तीन तीन पिंडाचं काय कारण?
देखो, हा टेकडीवर जो पिंड आहे हे मुळेश्वर म्हणून ओळखलं जातं.
मुळेश्वर.
मुळेश्वर. आता तुम्ही म्हणशाल मुळेश्वर नाम कसं काय? तर मुळेश्वर म्हणून इथे एक दंतकथा म्हणून मी म्हणतो की बाई तिथे एक भोपळाचं बेल होतो, तो बेल त्याचं मूळ जड तिथे होती आणि तिथून हा तलावाच्या बाजूला जे तुम्ही म्हणताय की महादेवांची परत पिंड दिसतीये, तो पिंडपर्यंत तो बेल पसरलेला होतो. तो त्याचा मूळ तिथे होतो आणि फल त्याला इथे लागायचे आहे. तो म्हणून यांना फिरता महादेव म्हणून यांना ओळखलं जातो.
अच्छा.
तलावाच्या बाजूला जो पिंड आहे. आणि हा पिंडाच्या प्राचीन याच्यामध्ये असं आहे की बाय लोकांची आज बी भावना की बाय हा पिंडाजवळ कुठलंही कोणाला संतती होत नाही या काही गोष्टींची मागणी असेल तर ते देवाजवळ तिथे संकल्प केला का ते पूर्ण होतो. तो म्हणून ते मुळेश्वर, फिरता महादेव आणि DODHESHWAR या तिन्ही पिंडांचे असं यांचं हे संकलन मिलन आहे.
एकाच ठिकाणी. आणि ते मुळेश्वर आहे म्हणून त्या ह्या डोंगराच्या पायथ्याशी मुळाने नावाचं गाव, ते त्याच्यावरूनच पडलं.
मुलाणाचं नाम तो याच नामाने तो मुळेश्वर नामाने मुलाणा गाव जो आहे तो याच नामाने आहे.
अच्छा.
ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शान्ति ॐ, ॐ शान्ति ॐ, ॐ शान्ति ॐ,
राज चैतन्य महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर वीरसेन राजाने बांधलेलं होतं, परंतु काळानुसार यात बराच बदल होत गेला. मंदिरात सुधारणा होत गेली. पूर्वी तिथे गोल असा घुमट होता, परंतु आता त्या जागी आपल्याला कळस बघायला मिळतो.
ॐ शान्ति ॐ। ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शान्ति ॐ। ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शान्ति ॐ, ॐ शान्ति ॐ।
मित्रांनो, आजचा एपिसोड हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.